आज आपण बनवणार आहे पुलावसाठी लागणारी ग्रेव्ही. चला मग बघूया, ते पण एकदम सोप्या पद्धतीने. ही ग्रेव्ही तुम्ही कोणत्याही पुलावसोबत खाऊ शकतात. इकडे आपण पुलावसाठी ग्रेव्हीसुद्धा तयार करून घेणार आहे. चार पाच काजू टाकायची, दोन मीडियम साईजचे मी कांदे घेतले, त्याला चिरून त्याला टाकून द्यायचे आणि एक टोमॅटो घ्यायचा आहे. आता ह्याला आपण मिक्सरवर बारीक करून घेऊ. एक पॅन घ्यायचा, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं, हळद, तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तसं प्रकारे थोडंसं तिखट टाका. पेस्ट टाकून द्या. चवीनुसार मीठ टाका, अशी साखर सुद्धा टाका. एक उकळी येऊ द्या आणि आपली ग्रेव्ही रेडी आहे.